नमस्कार, मी आशा, Asha's Kitchen आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता घटस्थापना जवळ आलेली आहे आणि शारदीय नवरात्राला सुरुवात होणार आहे आणि आपल्या सगळ्यांचे 9 दिवसाचे, बऱ्याच लोकांचे 9 दिवसाचे उपवास असतात आणि 9 दिवसाच्या उपवासाला वेगवेगळं काय बनवावं हा आपल्याकडे प्रश्न पडलेला असतो. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे उपवासाची इडली, त्यासाठी लागणारं साहित्य. उपवासाच्या इडलीसाठी लागणारं साहित्य, मी एक वाटी भगर घेतलेली आहे, या चमच्याने 2 चमचे साबुदाणा घेतलेला आहे आणि हे अर्ध्या वाटीपेक्षा जास्त दही घेतलेला आहे, अर्धा चमचा खायचा सोडा घेतलेला आहे आणि पाव चमचा मीठ घेतलेला आहे. चला तर आपल्याला पहिला साबुदाणा मिक्सरमधनं पहिला साबुदाणा बारीक करून घ्यायचा आहे. हां, पण एवढं पण त्याचं एकदम पीठ करायचं नाही, जाडसर रवा कसा असतो तर रव्याप्रमाणे असं आपल्याला जाड वाटायचं आहे. याच्यातच आपल्याला आता भगर वाटून घ्यायची आहे. ते पण जास्त बारीक पीठ करायचं नाहीये, जाडसर रव्यासारखं करायचं आहे. हे पहा, असं जाडसर रव्यासारखं आपण बारीक कसा रवा असतो 0 नंबरचा त्याप्रमाणे आपण हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला आपण जे मीठ घेतलेलं आहे ते मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये दही, हे मीठ चांगलं मिक्स करायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे आपण दही घेतलेलं आहे. तुम्हाला जर जास्त आंबट लागत असेल तर तुम्ही जास्त पण दही घेऊ शकता, पण एवढा अर्ध्या वाटीपेक्षा जास्त तरी दही पाहिजे. आणि आंबट दही असेल तर थोडंसं कमी वापरू शकता. हे मिश्रण तुम्हाला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून बॅटर आपल्याला इडलीचं बॅटर कसं असतं तसं तयार करून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं बॅटर असं इडलीचं जसं बॅटर असतं तसंच असायला पाहिजे. हे चमच्यातनं असं सरकणं पडलं पाहिजे पडते. आता ह्याला आपल्याला 15 ते 20 मिनिटं रेस्ट करायला ठेवायचं आहे, झाकून ठेवायचं आहे.
आपल्याला हे मिश्रण जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही करायचं, जसं इडलीचं बॅटर असतं ना तसं करायचं आहे. आणि खायचा सोडा टाकल्यानंतर आपल्याला एकाच साईडने फेटायचं आहे ते.
आणि कंटिन्यूस 3-4 मिनटं आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे, कारण त्याच्यामुळं ते इडली चांगले अशी सॉफ्टी आणि स्पंजी बनते. हां, आणि अशा प्रकारे इडलीच्या भांड्याला आपण तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही तूप पण लावू शकता, शेंगदाण्याचं तेल लावू शकता, तुम्हाला काही अवेलेबल असेल ते तुम्ही लावू शकता. आता आपल्याला हे बॅटर इडलीच्या भांड्यामध्ये भरायचं आहे. मी एका वेळेस फक्त 9 इडल्या करत आहे आणि अशा प्रकारे बॅटर भरायचं. जास्तही नाही भरायचं आणि कमी नाही भरायचं. आपण नेहमी जसं तांदळाची इडल्या करतो त्या प्रकारेच आपल्याला हे बटर भरायचं आहे. आणि असे एका एक सगळ्या भांड्यामध्ये आपल्याला बॅटर भरून घ्यायचं आहे आणि ते ठेवून घ्यायचे. माझ्याकडे स्टीमर नाही आहे, मी कुकरमध्येच करणार आहे. हां, कुकरमध्ये थोडासा वेळ लागतो पण होते. आता कुकरमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला खाली कुकरची जे चाळणी असते ते चाळणी ठेवायची आहे कुकरवरती मध्ये आणि ती चाळणी ठेवलेली आहे आणि तिच्यावरती आपल्याला आता हा कुकर आपल्याला गॅसवरती ठेवायचा आहे. फुल गॅस करायचा आहे आणि कुकरच्या झाकणाची शिट्टी आपल्याला काढून घ्यायची आहे आणि पाणी चांगलं बॉईल होऊन द्यायचं आहे, असं वाफ काढायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला त्या इडली स्टँड कुकरमध्ये ठेवायचं आहे. आता पाणी बॉईल होत आहे आणि मी त्याची शिटी काढून घेतलेली आहे आणि पाणी बॉईल झालेलं आहे ते चेक केलेलं आहे. पाणी बॉईल झालेलं आहे, वाफ वरती यायला लागलेले आहे. आता आपल्याला हे कुकर इडली स्टँड त्याच्यामध्ये ठेवायचं आहे आणि आता आपल्याला ते कुकरचं गॅस फुल किंवा मिडियम गॅस ठेवायचा आहे आणि आपल्याला हे कुकरचं झाकण कुकरला लावून घ्यायचं आहे. फक्त कुकरची शिट्टी काढून घ्यायची आहे, नाहीतर नेहमी आपण कसा कुकर लावतो तसंच लावायचं आहे. त्याच्या वाटून शिट्टी काढल्यानंतर ते वाफ बाहेर पडते. हां, आणि आता आपल्याला 10 मिनटं ही इडलीला होऊन 10 मिनटं ठेवायची आहे आणि 10 मिनटानंतर चेक करून बघायचं आहे आपली इडली तयार आहे का. इडली तयार झालेली आहे आणि माझ्या भगरीचा कलर पिवळा असल्यामुळं ह्या इडलीचा कलर पण पिवळा आलेला आहे. हां, कारण भगर अशी पुराणी अशी पिवळी आहे, तर इडली पण अशी पिवळी झालेली आहे, टंप फुगलेली आहे. ते जास्त फुगल्यामुळे ते भांड्याला चिकटलेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ते थोडंसं हलकंसं तुकड्या तुकड्या निघालेलं दिसतं, कारण ते प्रमाणापेक्षा जास्त फुगलेली आहे आणि अशी ती खूप फुगलेली आहे, टम्म झालेली आहे, सॉफ्ट झालेले आहे. जसे नॉर्मल इडली होती त्यापेक्षाही जास्त सॉफ्ट झालेले आहे. त्याला कुकरमधलं भांडं काढल्यानंतर त्याला 5 मिनटं थंड होऊन द्यायचं आहे आणि चमच्याने बघा कशी इडली आसानीने निघते आहे. अशा प्रकारे साऱ्या इडल्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि खूप मस्त झालेत. हां, असे सॉफ्ट सॉफ्ट गुबगुबीत, असं वाटत नाही आहे की ही भगरची आणि साबुदाण्याची इडली आहे. याच्यामध्ये साबुदाण्याचं प्रमाण पण कमी असल्यामुळं ते पांढरा कमी दिसतात, भगरीचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळे ते खूप सॉफ्ट झाले आहेत. तुम्ही करताना असंच प्रमाण घ्या. आणि बघा अशा प्रकारे मी साऱ्या इडल्या काढून घेतलेल्या आहेत. सगळ्या इडल्या टंप फुगलेल्या आहेत, सॉफ्ट झालेल्या आहेत आणि अशा प्रकारे आपली उपवासाची इडली तयार झालेली आहे. आत्ता आपल्याला करायची आहे उपवासाची इडलीसोबत उपवासाची चटणी. तर त्यासाठी मी अर्ध्या वाटीपेक्षा जास्त ओलं खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेले आहे आणि हे खोबरे या चटणीमध्ये मी अर्ध्या इंचापेक्षा जास्त आलं घातलेलं आहे आणि 1-2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. पण एक मिरची मी याच्यामध्ये मिक्सरमध्ये वाटणार आहे आणि एक मिरचीचा मी तडका देणार आहे. आणि जे कोणी कोथिंबीर आणि चालत असेल तर ते कोथिंबीर घालू शकतात, पण आमच्याकडे उपवासाला कोथिंबीर खात नाही ते, त्यामुळं मी कोथिंबीर घातलेली नाही आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये त्या चमच्याने 2 चमचे दही घालायचे. कोणी लिंबाचा रस पण घालू शकता तुम्ही, तिथं 2 चमचे लिंबाचा रस पण घालू शकता. माझ्याकडे दही आहे आणि मला दह्याची चटणी आवडते तर मी दही घातलेलं आहे. आणि एकदा थोडं फिरून घ्यायचं आहे, मग त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर फिरवायचं आहे. आणि चटणी फिरवून तयार केल्यानंतर तुम्हाला किती पातळ पाहिजे त्याप्रमाणे तेवढी पातळ करायची आहे. परत मी एकदा आता ही पाणी घातल्यानंतर फिरवून घेणार आहे. बघा, अशा प्रकारे चटणी ही बारीक झालेली आहे, जशी आपण नेहमी इडलीला चटणी करतो तसे. आणि आता मी ह्याला तडका देणार आहे. ते मिरची, एक मिरची ठेवली होती, ती मिरची कट करायची, बारीक करून तिचे बारीक बारीक तुकडे केलेले आहेत आणि थोडी साखर घातलेली आहे. तुम्हाला किती पाहिजे तेवढी. मला थोडीशी साखर घातलेली आहे. साखरेने चटणीला चव छान येते. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि दोन्ही चांगलं मिक्स करायचं आहे. आणि अशा प्रकारे बघा, मी मिक्स करून घेतलेले आहे. आता मला ह्या चटणीला तडका द्यायचा आहे. कुठल्याही चटणीला आपण जर तडका दिला तर चटणी खूप खमंग आणि टेस्टी लागते. तर आता आपण उपवासाला जिरं खात नाही, त्यामुळं आपण जिऱ्याचा तडका तर नाही देणार, फक्त खाली मिरचीचा तडका देणार आहे. भांडे मी गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम होऊन द्यायचं आहे. त्याच्यामध्ये कट केलेली ती मिरची ही घालायची आहे. तेल अजून गरम झालेलं नाही आहे आणि तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे आणि मिरची पण अशी चांगली एक तळून घ्यायची आहे. आता ही तडका तयार झालेला आहे, मिरची चांगली तळल्या गेलेली आहे आणि हा तडका त्या चटणीत ओतायचा आहे. जेव्हा आपण तडका ओततो तेव्हा असा कुठलाही ह्याला तडका असा तड दिसणे तडका आवाज आला तर तडका खूप असं छान बसतो आणि ते चटणी पण म्हणा कुठली पण हे असेल तर ते टेस्टी लागते. तडका मस्त बसलेला आहे. आता ते सगळं चटणी मिक्स करून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे आपली उपवासाची चटणी तयार झालेली आहे. अशा उपवासाच्या बऱ्याच चटण्या आहेत आणि आता हे चांगलं मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपली चटणी तयार झालेली आहे. उपवासाची इडली आणि उपवासाची चटणी. आणि कोणाला पण करता येईल, अगदी साधे सोप्या पद्धतीने हे इडली पण आहे आणि चटणी पण आहे. तुम्ही ह्या उपवासात नक्की करून बघा.
आपली उपवासाची इडली तयार आहे आणि त्याच्याबरोबर इडलीबरोबर खाण्यासाठी उपवासाची चटणी पण तयार आहे. नवरात्रामध्ये तुम्ही ही करून पहा. आणि याचा कलर भगरीमुळं भगर पिवळी होते, त्याच्यामुळं याचा कलर पिवळा आलेला आहे. तर तुम्ही अशी इडली चटणी करून बघा. अशाच किचनच्या रेसिपी पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आणि मी दररोज नवीन नवीन उपवासाचे रेसिपी घेऊन येणार आहे, ते पाहत राहा. आणि तुमची जर काही रेसिपी तुम्हाला जर काही पाहिजे असेल उपवासाची तरी मला कमेंटमध्ये सांगा. चला बाय, पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. चांगला विचार सांगण्याचा प्रयत्न करते आहे की जे लोक जीवनामध्ये पैशाला जास्त महत्त्व देतात त्यांच्या जीवनामध्ये चांगली माणसं कधीच टिकत नाहीत. चला तर बाय.